Supreme court of India येथे नवीन भरती निघालेली आहे. ही भरती रिक्रुटमेंट सेलद्वारे शॉर्टहॅन्ड म्हणजेच कोर्ट मास्टर शॉर्टहॅन्ड या पदासाठी निघालेली आहे. याच्यामध्ये टोटल वीस जागा भरायच्या आहेत, ज्याच्यासाठी त्यांनी दिलेल्या जाहिरातीमध्ये त्या पदासाठी जी इलिजिबिलिटी लागेल, पात्रता लागेल, त्याचा उल्लेख इथे त्यांनी केलेला आहे. या जाहिरातीची सविस्तर माहिती असलेली पी डी एफ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. या पदासाठी डिग्री लागेल जी लॉमध्ये झालेली असेल, B G L, L L B academic of recognised university यांच्याद्वारे कंप्लीट केलेली असेल. त्याचबरोबर shorthand one twenty word per minute English लागेल. तसेच knowledge of computer operation with a typing speed forty word per minute on computer. त्याचबरोबर holding analogous post in high court on regular basis. तसंच कमीत कमी पाच वर्ष regular service in cadre of private secretary, senior P A, senior stenographer in high court. या जर पाच पात्रता तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर त्यांनी एज रिक्वायरमेंट सांगितलेली आहे fifty six year on the closing date of receipt of applications. Application करतेवेळी कमीत कमी छप्पन वर्ष पेक्षा कमी आणि जास्तीत जास्त छप्पन वर्ष वयाची मर्यादा सांगितलेली आहे. सिलेक्शन प्रोसिजर त्यांनी सांगितले आहे की तुम्ही ॲप्लिकेशन तिथे सबमिट केल्यानंतर जे एलिजिबल क्लॅ कॅन्डिडेट असतील त्यांची शॉर्टहँडची स्किल टेस्ट घेतली जाईल वन ट्वेंटी वर्ड पर पर मिनिटची, ज्याच्यामध्ये पाच टक्के मिस्टेक्स चालतील. शंभर marks and fifty will be minimum qualification. शंभर मार्काची जी एक्झाम होईल त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पन्नास मार्क मिळवायचे आहेत. त्याचबरोबर the pay of official appointed on deputation will be fixed as per instruction issued by government. त्यांनी तर पूर्ण पात्रता सांगितली आहे, एक्झाम कोणत्या प्रकारे होणार याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे जर तुमची पात्रता असेल या पदासाठी तर तुम्ही येथे नक्की अर्ज करू शकता. अर्ज फिल करण्याची पूर्ण प्रोसेस त्यांनी या पी डी एफमध्ये सांगितलेली आहे जाहिरातीमध्ये. त्यामुळे ही जाहिरात सविस्तर वाचून घ्या, जाहिरात व्यवस्थित वाचा, पूर्ण पॉईंट समजून घेऊन त्यानंतरच तुमचे फॉर्म फिलअप करून त्यांना सबमिट करा. या पी डी एफमध्ये त्यांनी अर्जाचा नमुना दिलेला आहे. तो अर्ज अर्जाचा नमुना इथं मेन्शन केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट याची प्रिंट घेऊन फॉर्म फिलअप करू शकता किंवा सेम फॉर्मॅटमध्ये तुम्ही टाईप केल्यानंतर त्याच्यावरती बाय हँड फिलअप करू शकता.
अर्जाच्या नमुन्यामध्ये त्यांनी पूर्ण पॉईंट सांगितलेले आहेत. तिथे जे जे मेन्शन केले ती पात्रता तुमच्यात असेल तर तुम्ही तो फॉर्म फिलअप करा, तुमचे डॉक्युमेंट्स त्याला अटॅच करा आणि हा फॉर्म त्यांना सबमिट करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील या फॉर्मशी रिलेटेड तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तो प्रॉब्लेम कमेंट करा, आपण तो नक्कीच सॉल्व करू, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी त्याची मदत होईल. तसेच कोर्टमध्ये निघणाऱ्या वेगवेगळ्या भरती आपण आपल्या चॅनेलवरती सांगत असतो, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल चॅनेलवरती तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर जी काही भरती निघेल त्याची अपडेट लवकर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.